जातीयतेचे दाहक चटके विज्ञान युगातही विझेना. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथे यात्रेमध्ये महिलेचे छेड, जातीवाचक शिवगाळ, गुन्हा दाखल. बदलता महाराष्ट्र वृत्तसेवा, मंठा प्रतिनिधी. काळूबा महाराज यात्रा प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथे शिवरात्री निमित्ताने यात्रा भरली गेली. या यात्रेकरिता लेकी माहेरी येतात. त्यातच प्रार्थना राहुल शेजूळ, पती, मामा, ननद सर्वजण मिळून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यात्रेमध्ये गेले असताना रहाट पाळण्यातून उतरल्यावर अनोळखी व्यक्ती पाठलाग करून जवळ येऊन मोबाईल नंबर मागून केसाला, हाताला आणि साडीच्या पदराला वाईट हेतूने स्पर्श केला असता हा प्रकार पती राहुल याने पाहिला असताना लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. युवराज संजय जाधव, पियुष गजानन राठोड, जितेश गजानन राठोड, सिद्धार्थ रमेश राठोड यांच्या विरुद्ध जातीवाचक मारहाण, शिवगाळ प्रकरण मंठा पोलीस ठाणे गुन्हा नोंद केला असून अधिक तपास डीवायएसपी दादा हरिचोर आहेत. चौदा दिवस उलटूनही कुठली कारवाई होत नसल्याने ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मंठा पोलीस ठाणे अंमलदार निवेदन देताना रवी सदावर्ते, उपनगर अध्यक्ष अरुण वाघमारे, शरद मोरे, समाधान शिंदे, मुकेश काऊतकर, महेंद्र टेकुळे आणि दहिफळ कंधारे येथील महिला पुरुष दरम्यान आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष रवी सदावर्ते यांनी दिला.
हे यात्रेमध्ये अ, यात्रेमध्ये रहाटपाण्यामध्ये बसायला गेले होते. त्यावेळेस गावातील तांड्यातील काही मुलं आमच्या भाचीची छेड काढत होते, तिला वाईट अ, हेतून स्पर्श करत होते. माझा भाचा त्यांना अडवण्यास गेला असता माझ्या भाच्याला खूप मारहाण केली त्यांनी. दहा बारा जणांनी मिळून मारहाण केली. त्यातले चार लोकांचे चेहरे आम्हाला ओळख पटलेली आहे. तर तरी पण आम्ही इकडे मंठा पोलीस स्टेशनला येऊन आम्ही तक्रार दिली, त्यांच्यावर अ, गुन्हे दाखल झालेत.
हं.
पण आतापर्यंत मंठा पोलीस स्टेशनमधून कुठल्या प्रकारची त्यांची चौकशी झाली नाही किंवा त्यांना अटक पण झालेली नाही. तर आमची एवढी विनंती आहे की त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावा.
बरं, ठीक आहे. तुम्हाला अ, इथून चौक चौकशी झाली नाही, काय नाही झालं, तुम्ही वरिष्ठाकडे का नाही गेले? जालन्याला ऑफिस नव्हतं काय तुम्हाला?
वरिष्ठाकडे सुद्धा वरिष्ठाकडे सुद्धा गेलो होतो, त्यांनी पण उडवडीची उत्तर दिली आम्हाला.
हां.
मी एस पी साहेबाकडे गेलो, एस पी साहेबांनी डी एस पी साहेबाला फोन लावला, डी एस साहेबांनी निकाल साहेबाला फोन लावला. कुठलीही यांची काहीच क- ते, अ, चौकशी केलेली नाही.
बरं, पुढील कसं काय आता तुमचं?